शाल त्यांचं स्वागत व सत्कार आकाश चव्हाण यांनी करावा अशी विनंती.
अत्यंत आनंदाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणून तेव्हापासून ते आजपर्यंत आपण सगळे भारतीय अत्यंत आनंदाने, उत्साहाने हा सण म्हणून या ठिकाणी साजरा करतो. खरं तर आपली भारतीय संस्कृती ही श्रेष्ठ संस्कृती, अध्यात्माच्या पायावर उभी असलेली संस्कृती. आणि मी अनेक वेळेला असं सांगतो की श्रावण महिन्यामध्ये अनेक सणांचा महिना या महिन्याकडे म्हटलं जातं. नागपंचमीचा सण असेल, रक्षाबंधनाचा सण असेल, असे अनेक सण. योगायोगाने इंग्रजी तारीख म्हणून जरी 15 ऑगस्ट असली तरी ती बहुतांशी वेळेला श्रावण महिन्यामध्ये येते आणि म्हणून हा सुद्धा एक भारतीयांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि तो सण म्हणूनच आपण सगळेजण भारतीय अत्यंत उत्साहाने या ठिकाणी साजरा करतो. बार्शीमध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे उपक्रम या निमित्ताने केले जात आहेत. भगवंत देवस्थान बार्शी, बोधराज भक्त मंडळ बार्शी आणि विशेष करून भुमी डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी रक्तदान शिबिर आज आरंभ झालेला आहे. सकाळपासूनच रक्तदात्यांची या ठिकाणी रीघ लागलेली आहे. समस्त बार्शीकरांना या शुभेच्छा देत असताना आपण मोठा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला या ठिकाणी द्यावा. आमचे संदीपजी नागणे आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. बार्शी तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजूभाऊ राऊत साहेब आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.